नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविका आणि निरूपा घाईघाईतच टेबलवरती जेवणासाठी सगळी काही तयारी करतात. आता सुधाकर भाऊ, पंकज सर्वजण येतात तेव्हा निरूपा आणि देविका पटकन त्यांना ताट वाढायला घेत असतात. त्याच वेळेस मीरा मात्र त्या दोघींकडे बघत असते. तेवढ्यात दरवाजातनं घाईघाईत सत्या आतमध्ये येतो. आता निरूपा आणि देविकाची लगबग बघतात सत्या म्हणू लागते, ए थांबा, काय चालू आहे सगळं? धूमकेतू, आज चक्क तू उभी आहे आणि या दोघींना एवढी कसली घाई आली जेवणाची? या दोघी एवढी समधी तयारी करताय? नाही नाही नाही, काहीतरी गडबड वाटते हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, आता जेवणाची वेळ झाली, मग जेवायचं नाही मग काय करायचं? त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुमच्या दोघींची वागणूक बघून असं वाटतंय की दोन तीन दिवसापासून तुम्हाला उपाशी तर ठेवलं नाही ना, नेमकं भानगड काय? तेव्हा लगेच आता दरवाजातनं रवी आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो आज नवीन सुनेच्या हातचा शिरा खायचा आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो नवीन सुनेच्या हातचं जेवण आहे नाही का, चला चला मग घ्या बसून, असे म्हणून सत्याही आता टेबलवरती बसतो. त्याच वेळेस आता दरवाजातल्या रव्याला बघताच निरूपा म्हणू लागते, रव्या अरे ये पटकन चल, अरे तुझ्या बायकोने आज शिरा बनवला आहे, तो खाऊन तोंड गोड झालं पाहिजे की नाही, चल. त्याच वेळेस देविका मात्र निरूपाकडे बघून हसू लागते, कारण आता देविका आणि निरूपा खूपच खुश असतात ना, कधी एकदा हिचा शिरा खातील आणि सगळेजण तिला बोलतील असं त्या दोघींना झालेलं असतं. मग लगेच आता रव्याही हात धुवून तिथे जेवणासाठी बसलेला असतो. आता रिया इकडे किचनमधनं शिरा घेऊन येते. त्याच वेळेस रवी आता रियाकडे बघू लागतो. रिया आता रवीला डोळ्याने खुणवत म्हणत असते, शिरा केलाय बरं का मी. निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या अरे तुझी ही बायको आहे ना, तिला समजावून सांग, आता नुसतं एकमेकांकडे बघतच बसायचं आहे की आम्हाला शिरा पण देणार आहे म्हणून, सांग तिला वाढायला. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे आई सांगतो मी, रिया प्लीज सगळ्यांना शिरा वाढ ना. तेव्हा निरूपा रागाच्या भरातच रवीला म्हणू लागते, रव्या बायको आहे ना ती तुझी, मग प्लीज कशाला म्हणायचं तिला, प्लीज म्हणायची काहीच गरज नाही, चल वाढ तिला म्हणावं. आता रिया सगळ्यांच्या ताटात शिरा वाढते. त्याच वेळेस आता सगळेजण मात्र कधी एकदा नवीन सुनेच्या हातचा शिरा खाऊ ना असं सगळ्यांना झालेलं असतं. तेवढ्यात लगेच आता वासावरनंच आता रवी मनाशीच म्हणू लागतो, असा काहीतरी जळल्यासारखा वास येतोय का शिऱ्याचा? नाही नाही नाही, वासावरनं नक्कीच या शिऱ्यात काहीतरी गडबड आहे असं वाटतंय मला, असे आता रवीने ओळखलेलं असतं. त्याच वेळेस इकडे सत्यालाही आता काळ्या मिऱ्याचा वास आलेला असतो. तेव्हा सत्याही मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही शिऱ्यात नक्कीच गडबड आहे, असे म्हणत आता रियाने सगळ्यांना शिरा वाढलेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं चला आता नवीन सुनेच्या हातचं रेसिपी झाली की नाही, मग गोडाचं खाऊन आज नवीन सुरुवात करूया, चला पटकन. आता लगेच सुधाकर भाऊ एक घास खाताच इकडे देविका, निरूपा आणि पंकज तिघेही मात्र आनंदाने वेडेच झालेले असतात. कधी एकदा सुधाकर भाऊ भडकतील आणि या रियावरती ओरडतील असं त्यांना झालेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खाल्ला कसा होता हो, सांगा ना कसा झालाय शिरा. आता सुधाकर भाऊ मात्र नवीन सुनेचं मन नाराज होऊ नये म्हणून खोटं बोलतात आणि म्हणू लागतात, कुठे एकदम भारी झालाय, जमलाय की रियाला शिरा, एक नंबर. आता देविकाला तर धक्काच बसतो, हे कसं शक्य आहे, मी एवढी काळी मिरी टाकायला दिली त्यात तरीही शिरा चांगला कसा होऊ शकतो, नाही नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही नक्की सांगताय ना, खरंच खूप भारी झालाय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो निरूपा, अगं खाऊन तर बघा, शिरा चांगला झालाय. आता लगेच निरूपा ही पटकन एक घास खाऊन बघते, कारण देविकाने सांगितल्याप्रमाणे गडबड होणार आहे, मग हे चांगला झालाय असं का म्हणतायत. आता निरूपाने एक घास खाताच, अरे बापरे एवढा तिखट शिरा, कोणी काळी मिरी टाकतं का शिऱ्यात, काय टाकलं यात. तेव्हा मात्र आता रिया तर निरूपाकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अगं ए नुसतीच फाड फाड बोलत असते, काही जमतं की नाही तुला, काय तर माझे डॅडा माझा मम्मा मम्मा करत असते, तुझ्या डॅडा आणि तुझ्या मम्माने तुला काहीच शिकवलं नाही का गं? अगं एवढी लाडाधोडात वाढलेली पोरगी, एक साधी रेसिपी येत नाही तुला, अगं काय उपयोग आहे मग या सगळ्याचा. अगं शिऱ्याची रेसिपी किती सोपी असते, ती तुला जमली नाही, मग काय उपयोग आहे, काय शिकवलं तुझ्या आईबापाने तुला, असे आता निरूपा रियाला बोलू लागते. रवी मात्र रियाला शांत हो असे म्हणत असतो. रियाला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच इकडे सत्य म्हणू लागते, निरूपा काय चालू आहे तुझं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती आज मी बोलणारच हा, अगं आज नवीन सुनेच्या हातनं गोडाचा शिरा खावा आणि जेवणाला सुरुवात करावी असं ठरलं होतं ना परंपरेप्रमाणे, पण नाही, सगळ्याची वाट लावली. आता काय खायचं, हा तिखटाचा शिरा ठसका येण्याजोगा, काय ना तुला काही जमत नाही ना तर आधीच सांगायचं ना, कशाला एवढे उद्योग करायचे. मी म्हणते ना हे सगळं ना या फुलवालीमुळेच झालंय. खरं म्हणजे ना हिनेच या पोरीला माझ्या रव्याच्या आयुष्यात आणला आणि माझ्या रव्याच्या आयुष्याची वाट लावली. कसं इथे झालंय ना, आधी एक फुलवाली होती आणि तिला जोड आता ही आली, ती आली ती मोकळ्या हातानेच आली, तिच्या आईबापाकडनं काही आणलं पण नाही आणि इथे येऊन फुकटचं गिळते आमच्या घरातलं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एक आली भिकारड्या घरातनं आणि दुसरी आली माजूरड्या घरातनं, जिला काहीच येत नाही. तेव्हा सत्य जोरदार दिवशी टेबलवरती हात आदळवतो आणि म्हणू लागतो, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा सुधाकर भाऊही म्हणू लागतात, निरूपा अगं यात मीराची काय चूक आहे, प्रत्येक वेळेस काही झालं तरी तिला का मध्ये घेते तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घेणार तिला मध्ये घेणार, कारण या फुलवालीनेच माझ्या रव्याचं लग्न लावलं नाही हिच्याशी, मग हिला साधा शिरा जमला नाही, काय येतं मग हिला? सारखी इंग्लिश आपलं फाडफाड बोलत असते तेव्हा ते जमतं, बाहेरची दुनियातले सगळं काही येतं, फक्त स्वयंपाकातलंच काही येत नाही. का जमला नाही एवढा साधा सोपा शिरा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तोंड आवर, हे बघ माणसाने वेळ बघून बोलावी, आपण कुठे आहे काय आहे, जेवणाच्या टेबलवरती बसलोय, अगं काय एवढी ओरडते, हे बघ नीट राहा, शांत बैस. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओरडणार आणि बोलणारच मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तुझं हे गटार तोंड बंद कर, हे बघ माणसाने बोलावं पण वेळ बघून, आपण जेवणाच्या टेबलवर आहोत, वेळ कोणती, बोलतोय काय आपण, निरूपा जरा भान ठेव, अगं नवीन सून आहे आपल्या घरात, तिच्यासमोर असं बोलू नको, तिला वाईट वाटेल असं काही वागू नको, नाहीतर निरूपा आज फक्त सोसायटीत माहिती तू वाईट आहे म्हणून, उद्या अख्ख्या गावाला माहिती होईल निरूपा सासू म्हणून खूप वाईट आहे, अवघड आहे निरूपाचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पण होती गप्प बैस, मी एवढी पण वाईट नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे ना, मग नवीन सुनेला जरा समजून घे, तिच्याशी नीट बोल, तिला त्रास होईल असं काही बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलते मी, अगदी बरोबरच बोलते ना, टमाटमा बोलता येतं, साधा शिरा बनवता येत नाही का? काय घेऊन आली तिच्या माहेरवरनं, फुटकी कवडी आणली नाही, आली तर आली मोकळे हात हलवत आणि इथे येऊन आपल्या डोक्यावरती बसली. आणि आधी ही मीरा होतीच, आता दोघी मिळून मीरा वाटतायत माझ्या डोक्यावरती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू म्हणते ना ते अगदी बरोबर आहे, अगं धूमकेतू गरीब घरची असेल, ती या घरात आली तेव्हा ती मोकळ्या हाताने नाही आली, म्हणजे तिने पैसा अडका नसेल आणला ग निरूपा, पण असे पोताडे भरून संस्कार घेऊन आली. आता तू बघ, तूच बघ, एवढ्या वेळची तू एवढी सगळी बडबड करती धूमकेतूला, पण ती एक शब्दाने तरी बोलली तुला, काही म्हटली, उलट उत्तर दिलं नाही ना, गुपचूप सगळं काही ऐकून घेते, कारण तिला माहिती आहे ही वेळ चुकीची, आत्ता बोलायची वेळ नाही आहे, त्यामुळे माझी बायको गप्प आहे. आणि निरूपा हेच संस्कार घेऊन आली ती आपल्या घरात, पण निरूपा जेव्हा तू लग्न करून या घरात आली ना तेव्हा ते संस्कार आणायचे तू विसरलीस. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता देविका निरूपाला खुणावू लागते, बघा बघा हा पनोती कसा बोलतोय तुम्हाला. निरूपा काही म्हणणार ते सुद्धा अक्कर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित निरूपा दोघेही शांत व्हा बरं, काय झालंय तुम्हा दोघांचं, भांडण करायची एवढी हौस आहे तुम्हा दोघांना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या बाप, या बाईच्या तोंडाला लागणं म्हणजे अवघड आहे, मला अजिबात हौस नाही हिच्या तोंडाला लागायची, पण हिलाच हौस आहे ना भांडण उकरून काढायची. बघितलं कशी त्या नवीन सुनेला बघ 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 बोलत असते, जरा समजून घेत जा ना तिला, सांग बाप. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, झालं चला मग आवरा पटकन, घ्या जेवण करून. चांगलं म्हटलं होतं परंपरेप्रमाणे नवीन सुनाच्या हातचा गोडाचा शिरा खावं, पण नाही ते पण जमलं नाही. आता काय चपाती भाजीच खाऊन पोट भरावं लागेल, घ्या खाऊन चला, असे म्हणून आता निरूपा लगेच पटापट ताटात भाजीन ते वाढू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, थांबा एक मिनिट.
नवीन सुनेच्या हातचा शिरा समदे खाणार म्हणजे खाणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, डोक्यावर पडलाय का? आता काय असा तिखटाचा शिरा खायचा आहे का एवढा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, जसा शिरा बिघडला ना तसा आपण त्याला रिपेअर करू शकतो, शिरा रिपेअर होईल ना. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, काय सॉरी सॉरी, पण शिरा रिपेअर करणं मला नाही जमत हा, मला नाही जमणार ते शिरा रिपेअर करणं. तेव्हा लगेच आता सत्याच्या लक्षात येतं, नक्कीच या रियाला काही जमत नाही म्हटल्यानंतर हा प्रॉब्लेम पण दुसराच कोणीतरी केला. सत्या म्हणू लागतो, ए थांबा, असे म्हणून सत्या पटकन आता खुर्चीवरती चढतो आणि वरती जाऊन बसतो. आता मात्र सगळेजण सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, काय चालू आहे तुझं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट, या रियाला शिऱ्यामध्ये काय टाकायचं काय नाही हे काहीच माहिती नाही, मग हिला शिऱ्यामध्ये टाकायला काळी मिरी पावडर दिली कोणी? म्हणजे हे काम कुणाचं तरी दुसऱ्याचंच आहे. आता मात्र सत्या लगेच देविकाकडे बोट करतो. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या, तुला काही दरवेळेस मीच दिसते का रे? मी काही केले नाही आहे, मी कशाला देऊ तिला काळी मिरी? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हिनेच दिलं होतं मला सगळं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए बाबडे, खोटं बोल नको हा, तूच केला ना हा सगळा घोळ, तूच दिलं ना विलायची जागेवरती काळी मिरी पावडर, सांग लवकर. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या, तिले मला कार्डमम पावडर मागितली, मला वाटलं काळ्या मिऱ्यांची पावडरच आहे म्हणून मी दिली, मला काय माहिती त्याला काय म्हणतात आणि काय नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा अरे बबडी, अगं इतर वेळेस तर युजलेस नॉनसेन्स काय काय इंग्लिश शब्द वापरत असते ग, मग हिने इंग्लिशमधली विलायची पावडर सांगितली ती तुला समजली नाही, खोटं बोलू नको. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही समजली, ती कार्डमन पावडर म्हणाली, मला वाटलं काळ्या मिऱ्यांची पावडर आहे, मला नाही समजली तिची इंग्लिश भाषा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो अगं इतर वेळेस तर फाडफाड इंग्लिश मारत असते ना, आणि एवढा एम बी ए झालेला तुझा हा नवरा, त्याची बायको, त्याला इंग्लिश जमणार नाही असं होणारच नाही, खोटं बोलू नको. अगं तिकडे पार्लरमध्ये येणाऱ्या बायकांसमोर फाडफाड इंग्रजी बोलत असते आणि हिने सांगितलेला एक इंग्रजी शब्द समजला नाही तुला, एवढं कसं खोटं बोलते का तू? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सत्या अडाणी येतो हं, तुला जमतं का इंग्लिश, अडाणी कुठला नाही तर. तेव्हा सत्या म्हणू लागते, बाबडे मला अडाणी म्हणायचं काम नाही हं, अजिबात अडाणी म्हणायचं नाही, सांगून ठेवतो नाहीतर मी. तेव्हा लगेच आता पंकज तिथे खुर्चीवरती बसलेला असतो. सत्या आता जोरजोरात पंकजला मारू लागतो आणि म्हणू लागतो, ए बाबड्या सांग तुझ्या बायकोला मी अडाणी नाही हा. आता मात्र लगेच दोघांचे खूपच भांडणं जुंपलेले असल्यामुळे आता निरूपाला काय करावं काही सुचत नाही. देविकाही ऐकायला तयार नसते आणि सत्याही आता ओरडतच म्हणत असतो, मला अडाणी म्हणते, आता बघच मी काय करतो, असे म्हणून सत्या जोरजोरात पंकजला मारू लागतो. त्याच वेळेस निरूपा जोरात ओरडतच म्हणू लागते, थांबा, काय चालू आहे सगळं? अगं देविका, एक या पनोतीला अक्कल नाही आहे, तुला पण नाही आहे का? अगं जेवणाच्या टेबलवरती खुशाल भांडताय तुम्ही, बसा पटकन जेवण करून घ्या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतोय, निरूपा मग तुझ्या बबडीला सांगा, अगं एवढी कार्डमन पावडर सांगितली तिने, मग हिने मुद्दामून काळ्या मिऱ्यांची पावडर दिली ना, हे समजा हिने केलं आहे आणि तू सगळं जे काही बोलत होती ना ते हिला बोलत होती. आता मात्र निरूपाही गप्प बसलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा आता कोणीही भांडू नका, जेवणाच्या टेबलवरती असं भांडू नये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चांगलं म्हटलं होतं परंपरेप्रमाणे गोडाचं काहीतरी खाऊन सुरुवात करावी, पण नाही, चला आता घ्या खाऊन भाजी चपाती. असे म्हणून निरूपा, पंकज आणि देविका तिघेही पटापट आपल्या ताटात भाजी चपाती घेतात आणि आता निरूपा पटकन तोंडात एक घास घालणार. तेच सत्या म्हणू लागते, थांब निरूपा, अजिबात घास घालायचा नाही तोंडात हा. जर कोणी एक घास जरी खाल्ला ना तरी त्याच्या तोंडातनं त्याच्या नरड्यातनं घास खाली काढेन. आता मात्र निरूपा, पंकज, देविका तिघेही घाबरतात, या सत्याला आता पुन्हा काय झालं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या काय चालू आहे तुझं, आता काय आम्ही उपाशी राहायचं का, जेवायचंच नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, जेवायचं पण बापाने सांगितल्याप्रमाणे रीतीभातीप्रमाणे सगळं काही होणार. नवीन सुनेच्या हातचा गोडाचा शिरा आधी खायचा आणि मगच जेवायला सुरुवात करायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या हे कसं शक्य आहे, हा शिरा कोणीच खाऊ शकत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया तू एक काम कर, हे शिऱ्याचं भांडं किचनमध्ये घेऊन जा. आता रिया लगेच सत्याच्या सांगण्यावरनं ते भांडं उचलते आणि इकडे किचनमध्ये येते. त्याच वेळेस मीरा लगेच तिच्या पाठोपाठ किचनमध्ये येणार. ते सत्या म्हणू लागतो, धूमकेतू थांब, तू कुठे चालली, तू कुठेही जाऊ नको. धूमकेतू तू इकडे या लोकांवरती लक्ष दे. हे बघ, या तिघांपैकी कोणी जरी एक घास किंवा पाणीचा एक घोट जरी पेलं ना तरी मला आवाज दे. नाही यांच्या नरड्यातनं घोट बाहेर काढला ना तर नावाचा सत्या नाही. कारण बापाने सांगितल्याप्रमाणे नवीन सुनेच्या हातनं आधी गोडाचा शिरा खायचा आणि मगच जेवायला सुरुवात करायची. लक्ष दे धूमकेतू या तिघांकडं, जर कोणी एक घास जरी खाल्ला ना तरी मला आवाज दे. असे म्हणून सत्या लगेच इकडे किचनमध्ये रियाकडे येतो. आता मात्र लगेच सत्या रियाजवळ येऊन तिला हळूच म्हणू लागतो, लायटर पेटवता येतं ना, गॅस चालू करता येतो ना? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मगाशी मीच केला होता, मग शिरा बनवला ना मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग पेटव पटकन. आता रिया लगेच इथे गॅस पेटवते. त्याच वेळेस सत्या हळूच अशी खाली धरून एक कढाई घेऊन येतो, ज्यात ऑलरेडी आधी शिरा बनवलेला असतो. आता लगेच ती कढाई गॅसवरती ठेवताच सत्या म्हणू लागतो, तुला हलवता येतं ना, ढवळता येतं ना? तेव्हा रिया म्हणू लागते, काय कुठे ढवळायचंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं असा शिरा चमच्याने ढवळायचा. तेव्हा रिया म्हणू लागते, हो स्टोरेज स्टोरेज करायचं का? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो ते स्टेरिंग स्टेरिंग बिंगवायची, जमतंय ना? आता रिया मात्र सत्याच्या बोलण्यावरती हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हे घे चमचा आणि करते स्टेरिंग बिंगव. आता मात्र लगेच रिया त्या कढईचं जे झाकण असतं ते काढणार. तेच सत्या म्हणू लागतो, थांब, तसंच झाकणावरती नाटक कर, जणू काही तू ढवळते. आता इकडे निरूपा सगळेजण आता रिया आणि सत्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता रिया बरोबर जणू काही शिरा ढवळते अशी ॲक्शन करू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, झालं ना ढवळून? आता सत्या लगेच जादूमंतर छू असं त्या कढईवरती करतो आणि पटकन त्या कढईचं झाकण काढतो. आता मात्र रियाला धक्काच बसतो, कारण खरंच त्यात खूप छान असा शिरा बनवलेला असतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, सत्या दादा यात तर शिरा बनवलाय, कोणी बनवलाय तो आणि कधी? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे काम तर माझ्या धूमकेतूने, माझ्या बायकोने बनवलंय. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, काय म्हणजे मीरा वहिनीने हे हा शिरा बनवलाय, कधी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतूने मला मगाशी फोन केला होता, जेव्हा तू इथे शिरा बनवत होती ना तेव्हा धूमकेतूने त्या देविकाला काळ्या मिरेची पावडर टाकताना बघितलं होतं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो, तिने मुद्दामून तुला विलायचीच्या जागेवरती काळ्या मिऱ्यांची पावडर दिली आणि हे धूमकेतूला माहिती झालं. मग धूमकेतूने मला लगेच फोन केला आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला माहितीच होतं नक्की काहीतरी गडबड होणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो गडबड झाली नाही, गडबड केली गेली त्या देविकाने. आपल्याला काही करून रियाला वाचवावं लागेल हो, रीतीभातीप्रमाणे तिच्या हातनं गोडाचा शिरा खायलाच पाहिजे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू मी आलोच घरी. असे म्हणून सत्या घरी आल्यानंतर ही निरूपा इकडे पार्वतीशी बोलत होती आणि एकदा का निरूपा पार्वतीशी बोलायला लागली की चार तास तिचं बोलणं उरकत नाही. आणि निरूपा तिथेच हॉलमध्ये आता पार्वतीबरोबर फोनवरती बोलत असताना सत्या हळूच तिच्याजवळ येऊन बसतो आणि तिच्या तोंडाकडे बघत तिचं बोलणं ऐकत असतो. आता मात्र सत्याकडे वळून बघताच निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा ती जोरात ओरडतच म्हणू लागते, ए पनोती काय आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय निरूपा, अगं तुमच्या दोघी मैत्रिणींच्या गप्पा ऐकतोय. आता लगेच निरूपा रागाच्या भरातच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस पटकन किचनमध्ये आता धूमकेतू येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला किती मिनटं लागतील बरं शिरा बनवायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, दहा ते बारा मिनटं लागतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तोपर्यंत मी त्या बबडीकडे लक्ष देतो, ती इकडे येणार नाही याची काळजी मी घेईल, तू पटपट आवर धूमकेतू. असे म्हणून सत्या लगेच आता देविका आणि पंकजच्या रूमजवळ येऊन उभी राहतो. त्याच वेळेस आता किचनमध्ये जाण्यासाठी देविका रूममधनं बाहेर येते. रूममध्ये आता बाहेर येताच आता सत्या पटकन टेबलवरती जे फ्लावर पॉट असतो ते खाली फेकतो. आता देविका ते उचलून ठेवते आणि किचनकडे जाणार, ते सत्या आता तिथे पेपर असतो तो खाली फेकतो. आता देविका लगेच तो पेपर उचलून ठेवते आणि पुन्हा पुढे सरकणार, ते सत्या पुन्हा एक फ्लॉवर पॉट असतं ते खाली फेकतो. असे करून आता तीन ते चार वेळेस सत्याने वस्तू खाली फेकलेली असतात. आता मात्र देविकाला वैताग येतो, ती खूपच रागावते. आता सत्या पुन्हा एक फ्लॉवर पॉट खाली फेकतो. त्याच वेळेस देविका ते उचलत टेबलवरती आदळतच सत्यासमोर हात जोडते आणि रागाच्या भरातच रूममध्ये निघून जाते.
त्याच वेळेस सत्या खिडकीतनं धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तू होऊ दे निवांत, आता काय ही बबडी लवकरात लवकर बाहेर येणार नाही, कारण जोपर्यंत मी इथे उभा आहे ना तोपर्यंत ती रूममध्येच राहणार आहे. असे म्हणून आता सत्या आणि मीराने बरोबर गुपचूप शिरा बनवून ठेवलेला असतो. तर आता लगेच रिया म्हणू लागतो, रे बापरे खरंच खूप छान हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं चल आता वेळ व्हायला घालू नको, चल पटकन या वाट्या ठेवल्यात ना या सगळ्यामध्ये थोडा थोडा शिरा टाक. आता लगेच रिया सगळ्या वाट्यामध्ये थोडा थोडा शिरा टाकते आणि इकडे सगळ्यांना घेऊन येते. तेव्हा लगेच आता सगळ्यांना वाढल्यानंतर निरूपा म्हणू लागते, एवढ्या लवकर झाला पण खरंच शिरा चांगला झालाय ना का निस्ताच रव्यामध्ये साखर टाकून आणलाय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, निरूपा तुला वासावरनं दिसला असेल शिरा कसा झालाय ते, मग घे ना खाऊन आता, तुला तसंही परंपरेप्रमाणे गोडाचं खाऊन जेवायची सुरुवात करायची होती ना, मग घे घे. आता मात्र सगळेजण शिऱ्याकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या लगेच देविकाकडे बघतच म्हणू लागते, काळे मिरे कार्डी मामी काय असन ते ही खाऊन. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच देविका काही म्हणणार ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा आता कोणी काही म्हणू नका, आता मस्त गोडाचा शिरा बनवलाय की नाही नवीन सुनेने, मग चला बरं पटकन खाऊन घ्या. आता मात्र सगळ्या जणांनी इथे जेवणासाठी सुरुवात केलेली असते. रियाही खूपच खुश असते. तेव्हा लगेच निरूपाने एक घास शिरा खाऊन बघताच निरूपाला धक्काच बसतो. निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे हा शिरा तर लयच एक नंबर झालाय, एवढ्या घाईघाई त्यांनी हा शिरा बनवला कसा, असा प्रश्न आता निरूपाला पडलेला असतो. तर इकडे देविकालाही धक्का बसतो, एवढ्या अर्जंट या दोघांनी शिरा कसा बनवलाय, असे खूप सारे प्रश्न आता देविका, निरूपा आणि पंकजला पडलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता केससाठी सत्या आणि मीरा वकील साहेबांकडे आले असतात. आता सत्या आणि मीरा दोघेही वकील साहेबांना हात जोडतच म्हणू लागतात, वकील साहेब काही करा पण आम्हाला या केसमधनं बाहेर काढा. तेव्हा लगेच ते वकील म्हणू लागतात, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही नक्की या केसमधनं बाहेर निघाल. तर त्याच वेळेस आता या संधीचा फायदा घ्यायचं निरूपाने ठरवलेलं असतं. निरूपाला काय करावं काही सुचत नसतं. तेवढ्यात पार्वती घरी येते. आता पार्वती लगेच निरूपाला म्हणू लागते, अगं तू या संधीचा फायदा घे, त्या सत्याचा दुश्मन कोण आहे मग विचार कर. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, त्या सत्याचा दुश्मन विक्रांत ढवळीकर. आता इकडे निरूपा विक्रांत ढवळीकरच्या घरी आलेली असते. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागते, ए तू कशाला आली माझ्या घरी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी तुमच्याशी हात मिळवणी करायला आले, तुमचा दुश्मन माझा दुश्मन आहे, हे बघा तुमच्या पोरीला मी माझ्या घरात आनंदात सुखात ठेवीन, अशी महालात राहिल्यासारखी ठेवीन, पण त्यासाठी तुम्हाला माझी साथ द्यावी लागेल. आता मात्र लगेच शलाका म्हणू लागते, ठीक आहे, त्या त्या सत्याला धडा शिकवायचा असेल ना तर आम्ही तुमची मदत करायला तयार आहे, पण त्या बदलीत आमच्या पोरीला आनंदात सुखात त्या घरात ठेवायचा तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल, मला कबूल आहे. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, आता या सगळ्यात मी दोन फायदे करून घेणार. एकतर या रियाची ही जी इस्टेट आहे ना ही माझीच होणार, सगळा पैसा माझ्याच घरी येणार आणि त्या सत्याला धडा शिकवणार, त्याची वाट लावणार. आता बघत सत्या मी काय करते ते, असे आता निरूपा मनाशीच म्हणत असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.